याच्यानंतर तुम्ही अ, फुलकळीसाठी काय वापरलंय का?
फुलकळीसाठी याचे निर्मलचे बेरीला वापरलेले, त्याच्यामुळे जे फळाची सेटिंग भरपूर लागली. नंतर फळा फळात फळसुद्धा म्हणजे सेटिंग अशी फळ फुलगळ झाली नाही, जास्त फळात रूपांतर झालं. त्याचा माल चालू झालेले सहा तोडे झाले, तर आता एक तोड्याला दीडशे ते दोनशे कधी अडीचशे किलो बी माल निघतोय वातावरणाच्या हिशोबाने. आणि पाच सहा तोड्यात एक दीड टन माल निघलेला आहे याचा. अजून बी माझी अपेक्षा आहे पाच सहा महिने हा प्लॉट चालाय पाहिजे व्यवस्थित. या औषधाच्या ते रिझल्ट बा मस्त असल्यामुळे ह्याची जी जे आगारी आणि शेंडा एकदम परफेक्ट आहे. दुसरी गोष्ट शेंड शेंडाळीचं बी प्रमाण बाकी कीटकनाशकांनी आणि त्याच्या याच्यामुळं अजिबात कुठं जाणवत नाही. तर आज शेतकरी ज्यारीला आले वांग्यासारख्या पिकाला की शेंडाळीमुळं आणि रिझल्ट बी बसत नाहीत व्यवस्थित, कारण फुलगळ थांबत नाही, त्या वातावरणाने सेटिंग लगेच जाते. तर ते ह्या हिशोबाने मस्त आहे, मी समाधानी पिकात. वांग्याची फुटवा जर एक एक महिन्या दीड महिन्याच्या हिशोबाने म्हणलं तर फुटवा भरपूर आहे याचा नॅचरल. हे बघू शकता दोन्ही ओळीतलं अंतर पार आता मॅच होत आलेलं आहे. हे सात फुटाचं अंतर आहे याच्यातलं. फुटवा बी ग्रीप घेतोय आणि ह्या सेटिंग बी भरपूर आहे याला. तर अजून सहा महिने जरी प्लॉट चालला हा तरी याचे जनरली दहा बारा टन माल याचा अपेक्षित आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण संतोष लक्ष्मण जंजिरे राशीन यां या प्रगतशील शेतकरी बंधूंच्या आपण वांगे पिका पिकाची पाहणी करण्यासाठी आलो होतो आणि त्यांचं मनोगत जाणून घेण्यासाठी आलो होतो. तर त्यांच्या बोलण्यातून असा निष्कर्ष आपल्याला निघाला आहे की जी न अं, आपण वर्षानुवर्ष रासायनिक खतं किंवा कि- कीटकनाशकं जे वापरतोय याच्याऐवजी आपण जर निर्मलची जैविक उत्पादनं वा वापरली की जमिनीचा सामू असेल किंवा जमिनीची सुपीकता असेल तर ह्या न निर्मलच्या जैविक उत्पादनामुळं अधिक चांगल्या प्रकारचे राहू शकते आणि जमीन ही सजीव राहू शकते. आणि याच्यामधून तुम्ही आता याचं पीक पाहू शकता, वांग्याचं पीक असं फुलांनी भरलंय, निळे फुलं दिसत आहेत आणि त्यानंतर त्यांचं प- पिकाचे फुटवा असेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फुलांची संख्या असेल, फळांची संख्या असेल आणि फळांचं एकसारखेपण असेल, चमक असेल, त्याच्यानंतर अं, जो माल असेल, वजन असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या अ, इथं आपल्याला चांगल्या प्रकारे दिसतात. त्यांच्या बोलण्यातून असं आलं की बा शेतकरी बंधूंनी की नर निर्मलची जैविक उत्पादनं वापरून हे आपलं पीक चांगल्या प्रकारे किंवा आपलं जमीन किंवा उत्पादन हा वाढला पाहिजे. त्यांच्या बोलण्यातून मगाशी असं आलं की बाबा बाजारभाव जरी कमी जादा झाले तर अ, तरी पण आपण ते पीक पिकाचं जे प- खर्च असेल किंवा इतर जे आपलं उत्पादन असेल हे मेंटेन करू शकतो आणि आपल्याला चांगल्या प्रकारचा नफा याच्या माध्यमातून मिळू शकतो. म्हणून सर्व शेतकरी बंधवांना मी आवाहन करतो की आपण निर्मलची जैविक उत्पादनं ज्याप्रमाणे निर्मल बायोपॉवर, बायोफोर, बिरिलॉन, रायझामिका आणि त्याच्यानंतर हुमणी अळीसाठी नि-, अ, स्नायपर, त्याच्यानंतर अ, लाल कुळी, मावा, तुडतुडे, पांढरी माशीसाठी मॅजिक हिट या उप-, उत्पादनाचा वापर करावा.